स्पेनमधील पाम्लोनामध्ये सॅन फर्मिन बुल रन फेस्टिवलच्या 5व्या दिवशी जांडीला बैलांनी आघाडी घेतली. त्यांच्या गती आणि शौर्यासाठी ते ओळखले जातात आणि हे 6 बैल असून हजारो धावपटूंच्या सोबतीने उत्तर स्पॅनिश शहर पाम्लोनाच्या रस्त्यांवरून धावलं. दरम्यान या शर्यतीमध्ये सर्वात धोकादायक भागांपैकी एक असणारा बुलिंगकडे जाणारा अरुंद बोगदा आहे. इथे पडलेले धावपटू मार्ग अडवून गर्दीमध्ये अडकण्याची शक्यता बरीच असते. यामध्ये 5 जण जखमी झालेले आहेत. सुदैवानं त्यांना कोणतीही गंभीर दुखापत नाही. चीनमधील एका मठामध्ये थांगका प्रदर्शन समारंभ संपन्न झाला. तिबेटी कॅलेंडरनुसार दरवर्षी 5व्या महिन्याच्या 14 ते 16व्या दिवशी हा सोहळा आयोजित केला जातो. यामध्ये भूतकाळ, वर्तमान आणि भविष्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या 3 काळांमधील बुद्धांचे विशाल यांथका प्रदर्शित केले जातात. तर ही कापूस किंवा रेशमावर काढलेली तिबेटी बौद्ध कलाकृती आहे आणि या धार्मिक चित्रांचा इतिहास 10व्या शतकापासूनचा आहे. त्यामध्ये सामान्यतः बौद्ध देवतांचं चित्रण असतं. मध्य चीनच्या हेनान प्रांतामधील झेंगझोऊ शहरामधील अनेक 5 स्टार हॉटेल्सनी आता घराबाहेर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावायला सुरुवात केली आहे. स्ट्रीट किमतींमध्ये स्टार रेटेड खाद्यपदार्थ उपलब्ध करून देऊन एका नवीन ग्राहक वर्गापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा व्यवसाय मॉडेल खूप यशस्वी ठरत असून सोशल मीडियावर सुद्धा चांगलाच चर्चेत आहे. या स्टार रेटेड स्ट्रीट मॉल्स आणि स्टॉल्स मॉडेलमुळे हॉटेलचं जेवण सर्वसामान्यांसाठी अधिक परवडणारं झालं आहे. त्यामुळे ग्राहक आणि हॉटेल व्यावसायिक सुद्धा फायद्यामध्ये आहेत. दक्षिण चीनच्या ग्वांगडोंग प्रांतामधील किंग युआन चिमेलॉंग फॉरेस्ट रिसॉर्टमध्ये झुआंग आणि शियायो या नावाच्या आफ्रिकन हत्तींच्या पिल्लांची त्यांच्या पहिला वाढदिवस साजरा करण्यात आल्याची माहिती समोर आली आणि यावेळी खास वाढदिवशी बनवलेल्या केकची उत्सुकतेने पाहणी करत ते त्यांच्या आईजवळ खेळत होते. 2013मध्ये झिम्बाब्वेच्या हत्तींच्या कळपासाठी झालेल्या आंतरराष्ट्रीय बचाव मोहिमेतून हे आफ्रिकन हत्ती चीनमध्ये आले आणि स्थायिक झाले. सध्या झुआंग झुआंगचे वजन 415 किलो आणि शियाओ सीटूचे वजन 343 किलो आहे. युनायटेड किंगडममधील मँचेस्टरच्या हिटन पार्कवर ड्रोन लाईट्सच्या माध्यमातून ओएसिस बँडचा लोगो दिसला आणि चाहत्यांमध्ये त्यामुळे बँडच्या आगामी शोची उत्सुकता वाढलेली आहे. दरम्यान हा बँड शनिवारी म्हणजेच 12 जुलैला स्टेडियममध्ये त्यांच्या 5 हाऊसफुल शोजपैकी पहिला शो सादर करणार आहे. 1991मध्ये ओएसिसची स्थापना झालेल्या उत्तर इंग्लंडमधील शहरात ते पुन्हा एकदा परफॉर्म करतात आणि या शोने UK आणि आयर्लंडमध्ये 19 तारखेचा लाईव्ह 25 दौरा केला. त्यानंतर उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आशिया आणि ऑस्ट्रेलियामध्ये त्यांचे कार्यक्रम होणार असून येत्या 23 नोव्हेंबरला साओ पाउलो इथं हा दौरा संपेल.
पॅरिसमधील प्रतिष्ठित मुलिन रूज या लाल पवनचक्कीचे पंख आता पुन्हा फिरू लागलेत. 32 नर्तकांनी लाल पंखांच्या वेशभूषेत या प्रसिद्ध कॅबरेच्या फिरत्या पंखांसमोर सादरीकरण त्यांच्या दुरुस्तीचं स्मरण केलेलं आहे. पॅरिसच्या बोहेमियन जीवनशैलीचं प्रतीक असलेले हे पंख 25 एप्रिल 2024 रोजी कोसळले होते. प्रेक्षक ऐतिहासिक कॅबरे स्थळातून बाहेर पडल्यानंतर हे पंख कोसळले होते आणि त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. रशियाची राजधानी moscow मध्ये तापमानाने उच्चांक गाठल्याचं पाहायला मिळालं आणि moscow चं तापमान 35 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचल्याची माहिती. यापूर्वीचा 1996मध्ये 33.4 अंश सेल्सिअस विक्रम तापमानाची नोंद करण्यात आली. तर हवामान खात्यानं moscow च्या रहिवाशांना उष्णतेपासून सावध राहण्याचा इशारा सुद्धा दिला आहे. नागरिक शहरामधील उद्यानांच्या सावलीमध्ये उष्णतेपासून संरक्षण करताना दिसत आहेत. तर moscow प्राणी संग्रहालयातील प्राण्यांना उष्णतेचा सामना करण्यासाठी गोठवलेले पदार्थ आणि भरपूर थंड आणि पाणी उपलब्ध करून देण्यात आलंय. टेक्सासमध्ये मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर येऊन शेती आणि पशुधनाचं मोठं नुकसान झालंय. पुरामुळे 120 लोकांचा मृत्यू तर 170हून अधिक लोक बेपत्ता झालेले आहेत. पुरामुळे शेतकऱ्यांचे पशु तसेच गाड्या वाहून गेलेल्या असून राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी टेक्सासमधील केर काउंटी इथं पुरामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. त्यांनी पुरामुळे बाधित नागरिकांच्या घरी सुद्धा भेट दिली आहे. ट्रम्प यांनी प्रशासनाला नागरिकांना तत्काळ मदत देण्याचं सांगितलेलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी कॅनडाहून येणाऱ्या वस्तूंवर 35% कर लादण्याचा निर्णय घेतलाय. ट्रम्प यांनी गुरुवारी कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांना पत्र पाठवलं आणि त्याची घोषणा केलेली आहे. अमेरिका 1 ऑगस्ट 2025 पासून कॅनडावर नवीन शुल्क लादणार आहे. जर कॅनडाने प्रत्युत्तर दिलं तर हे शुल्क आणखी वाढवलं जाईल असा इशारा सुद्धा ट्रम्प यांनी दिलाय. फेंटानिलची अमेरिकेमध्ये होणारी तस्करी या क्षुल्लक वाढीसाठी मोठं कारण मानली जाते. अमेरिका नाटोमार्फत युक्रेनला शस्त्रास्त्र पुरवणार आहे आणि या शस्त्रास्त्रांचा संपूर्ण खर्च नाटो उचलेल. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. तसंच अमेरिकेकडून शस्त्रास्त्रांच्या पुरवठ्यासंदर्भात नाटो सहयोगी आणि युक्रेनमध्ये एक नवीन करार झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. राष्ट्रपतींच्या ड्रॉडाऊन अधिकाराखाली ट्रम्प युक्रेनला शस्त्रास्त्र पुरवणार असून अमेरिका युक्रेनला 2.5 हजार कोटी रुपयांचे पॅकेजेस पाठवण्याची तयारी करत आहे, ज्यामध्ये पॅट्रियट क्षेपणास्त्र प्रणाली आणि मध्यम पल्ल्याच्या रॅकेटचा समावेश आहे. अमेरिकन नागरिक फ्रान्सिस कॉफमनला इटलीला प्रत्यार्पित करण्यात आलंय आणि कॉफमनवर दोघांच्या हत्या केल्याचा आरोप आहे. त्याला ग्रीसमधून इटलीला प्रत्यार्पित करण्यात आल्याची माहिती. 7 जून 2025 रोजी रोममधील उद्यानामध्ये लहान मुलीच्या आणि तिच्या आईच्या त्याने हत्या केली होती. इटलीने जारी केलेल्या युरोपियन अटक वॉरंट अंतर्गत ग्रीक अधिकाऱ्यांनी कॉफमनला जूनमध्ये अटक केलेली होती. तर कॉफमन स्वतःला अमेरिकन चित्रपट दिग्दर्शक असल्याचं रोममध्ये म्हटलेलं होतं. इटालियन संस्कृती मंत्रालयाकडून एका चित्रपटासाठी त्याला 10 लाख डॉलरची कर सवलत मिळाली होती.
तुर्कीमध्ये 4 दशकांपासून संघर्ष करणाऱ्या तुर्किश फुटीरतावादी दलाच्या तुर्किस्तान वर्कर्स पार्टीच्या लढवय्यांनी शस्त्र खाली ठेवण्यास सुरुवात केली आहे. उत्तर इराकमधील एका समारंभात त्यांनी शस्त्र खाली ठेवण्यास सुरुवात केल्याची माहिती. इराक आणि तुर्कीच्या शांतता प्रक्रियेमधील हे पहिलं महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. तर PKKने मे महिन्यात सशस्त्र संघर्ष सोडून देण्याची घोषणा सुद्धा केली. PKKचे नेते अब्दुल्ला ओकलान यांनी फेब्रुवारीमध्ये आपल्या गटाला शस्त्रत्याग करण्याचं तुरुंगातून आवाहन केलं. रशियाचे वाहतूक मंत्री रोमन स्टोरोवोइट यांच्यावर सेंट पीटरबर्गमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या घराशेजारील शेतात गोळी लागलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह आढळला. राष्ट्रपती पुतीन यांनी त्यांना पदावरून हटवल्यानंतर काही तासांमध्येच त्यांचा मृतदेह सापडला. रशियन मंत्र्यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या मृत्यूच्या कारणांवर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. तर त्यांच्या मृत्यूची चौकशी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. जगभरातील हजारो लोक पोटोकारी इथं एकत्र आलेले होते आणि हत्याकांडाला 30 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त श्रद्धांजली वाहण्यासाठी ते एकत्र आले. 11 जुलै 2095 रोजी 8,000हून अधिक मुस्लिम पुरुष आणि मुलींची हत्या करण्यात आली होती आणि सैनिकांना ताबा मिळाल्यानंतर या हत्याकांडाला सुरुवात झाल्याची माहिती. लंडन नाईट क्लब हल्ल्याप्रकरणी ग्रॅमी विजेता गायक क्रिस ब्राऊननं आरोप फेटाळून लावलेत. नाईट क्लबमध्ये संगीत निर्मात्याला बाटलीने मारहाण केल्याचा आरोप ब्राऊनवर होता. मात्र त्याने तो फेटाळून लावत तो दोषी नसल्याचं म्हटलंय. ब्राऊनने 2023 मध्ये टेप नाईट क्लबमध्ये अब्राहिम डियाफ यांना मारहाण केल्याचा आरोप होता. हा हल्ला CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. तर साऊथवॉर्क क्राऊन कोर्टात झालेल्या सुनावणीसाठी ब्राऊन उपस्थित होता. यावेळी सह आरोपी ब्राऊनचा मित्र अकिन लोलू हा सुद्धा होता. पाकिस्तानी अभिनेत्री हुमायरा असगर अली हिच्या मृत्यूच्या बातमीनं खळबळ उडाली आहे. 2 आठवड्यांपूर्वी तिचा मृत्यू झालेला होता असं सुरुवातीला सांगण्यात आलेलं होतं. मात्र शवविच्छेदन अहवालानुसार 9 महिन्यांपूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचा खुलासा करण्यात आलाय. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये तिचा मृत्यू झाला असल्याचं फॉरेन्सिक पथकाच्या माहितीमध्ये समोर आलंय. तमाशाघर फेम हुमायरानं अनेक पाकिस्तानी मालिकांमध्ये काम केलं होतं. तिचा मृतदेह घरात कुजलेल्या अवस्थेत आढळून आला.
कॅनडामधील सरेमध्ये कॉमेडियन आणि अभिनेता कपिल शर्माने नुकताच सुरू केलेल्या कॅप्स कॅफे या रेस्टॉरंटवर गोळीबार झाला. कपिल शर्मा आणि त्याची पत्नी गिन्नी यांनी काही दिवसांपूर्वीच कॅफेचं उद्घाटन केलं होतं. याच इमारतीवर काही अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला, ज्यामध्ये कॅफेचा सुद्धा समावेश आहे. सुदैवानं घटनेत कोणतीही जीवितहानी नाही, मात्र या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण. खलिस्तानी दहशतवादी हरजीत सिंग लड्डीने घटनेची जबाबदारी घेतली आहे. कपिल शर्माच्या काही जुन्या विधानांवरून हल्ला केल्याचा दावा करण्यात येतोय. हरियाणामधील गुरुग्रामजवळ मुंबई एक्सप्रेस वेवर पुलावरून भरधाव ट्रक कोसळला आणि त्यावेळी भीषण अशी आग लागली. लाखोंचं सामान जळून यामध्ये खाक झालेलं आहे आणि अपघातासंदर्भात प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार हा ट्रक खूप वेगात येत होता. चालकाचं या ट्रकवरचं नियंत्रण सुटलं आणि अपघात झाला. या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रॉनिक सामान, होम डिलिव्हरीचं सामान आणि इतर महागड्या वस्तू भरलेल्या होत्या. हा ट्रक अपघात होऊन खाली पडताच त्याला आग लागली आणि संपूर्ण ट्रक जळू लागला. यामध्ये लाखोंचं नुकसान झालेलं आहे. मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर इथं स्थानकावर एक धक्कादायक प्रकार घडला. एका तरुणाने थेट रेल्वे स्टेशनवर गाडी आणली आणि पती पत्नीमध्ये भांडण झाल्यानंतर पत्नीनं माहेर जाण्याचा निर्णय घेतला. यावेळी पत्नीला रोखण्यासाठी पतीने गाडी थेट रेल्वे स्टेशनवर आणली. रागाच्या भरात मद्यधुंद तरुणानं हा प्रकार केला आणि गाडी पाहून प्रवाशांनी पळ सुद्धा काढला. यावेळी प्रवाशांमध्ये चेंगराचेंगरी झाली. प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या ट्रेनजवळ गाडी थांबली तेव्हा लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलाय. छत्तीसगडमध्ये एक भीषण अपघात झाला आणि बोर वाहन खोल खड्ड्यात पडलं. त्यामुळे 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं आणि मृतदेह बाहेर काढण्यास सुरुवात केली. मात्र मृतदेह टेकडीच्या खाली असल्यामुळे बचाव कार्यामध्ये अनेक अडचणी येत आहेत. दरम्यान बोर वाहन मध्य प्रदेशहून छत्तीसगडला येत होतं. ही घटना कुकडूर पोलीस ठाण्याच्या अगरपाणी चाटा इथं घडल्याची माहिती. भारतीय तटरक्षक दलाने निकोबार बेटावर 2 अमेरिकन नागरिकांना वाचवलं. निकोबार बेटांच्या दक्षिणेस सुमारे 53 मैलांवर सी एंजल नावाच्या अमेरिकन नौकेमध्ये दोघे अडकले होते. बेटांमधील इंदिरा पॉईंटच्या आग्नेय दिशेला खळबळलेल्या समुद्रामध्ये ही जहाज अडकलेली होती. चेन्नई येथील अमेरिकन दूतावासाकडून आपत्कालीन संदेश मिळाल्यानंतर दलाने ही मदत केलेली आहे. भारतीय तटरक्षक दलाच्या राजवीर जहाजावर स्वार होत तटरक्षक दलाच्या जवानांनी ही मदत केलेली आहे. तर जीव वाचवल्याबद्दल अमेरिकन नागरिकांनी जवानांचे आणि भारत सरकारचे आभार मानले.
भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यासह एक्सिओम 4 मोहिमेमधील अंतराळवीर 14 जुलैला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतण्याची शक्यता आहे. अमेरिकन अंतराळ संस्था नासाने या संदर्भात माहिती दिली आहे. या अंतराळवीरांनी विविध वैज्ञानिक प्रयोग आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिकं सुद्धा केली आहेत. शुभांशु शुक्ला यांनी विशेषतः वनस्पती जीवशास्त्र आणि सूक्ष्म जीवशास्त्राशी संबंधित प्रयोगांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. यामध्ये वाटाणा आणि मेथीच्या बियांची वाढ तसेच सूक्ष्म शैवाळांवरील संशोधनाचा समावेश. 2000 रुपयांची नोट आजही वैध असल्याची माहिती रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी दिली आहे. मात्र आजही 2000 रुपयांची नोट कायदेशीररित्या वैध आहे. संसदीय स्थायी समितीच्या बैठकीत संजय मल्होत्रा यांनी ही माहिती दिली आहे. 19 मे 2023 मध्ये RBIनं 2000ची नोट चलनामधून परत घेण्याचा निर्णय घेतला. मात्र या संजय मल्होत्रा यांच्या विधानानंतर 2000ची नोट पुन्हा चलनात येणार का अशा चर्चा आहेत. उद्योगपती गौतम अदानी यांनी आज वैद्यकीय क्षेत्रात 60,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची घोषणा केली आहे. मुंबई आणि अहमदाबादमध्ये अदानी हेल्थकेअर टेम्पल्स नावानं 1000 खाटांची रुग्णालये उभारली जाणार आहेत आणि यामध्ये जागतिक दर्जाचे उपचार, संशोधन आणि तंत्रज्ञानाचा संगम असेल. भारताला आरोग्य क्षेत्रात आता क्रांतीची गरज आहे आणि ही गुंतवणूक सामाजिक बांधिलकीचा भाग असून सध्याच्या व्यवस्थेतील कमतरता दूर करण्याचा उद्देश आहे, असं सुद्धा अदानी म्हणाले. केंद्र सरकारने जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवर उभारण्यात येणाऱ्या क्वार जलविद्युत प्रकल्पाच्या कर्जासाठी प्रस्ताव पाठवला. 3119 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पामुळे पाकिस्तानला जाणाऱ्या पाण्यावर प्रवाहावर परिणाम होऊ शकतोय. हा ग्रीनफील्ड स्टोरेज पाईप प्रकल्प असून Chenab valley power projects limited आणि Jammu Kashmir state power development corporation limited यांच्या संयुक्त उपक्रमाद्वारे राबवण्यात येतोय. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी पंतप्रधानांवर वादग्रस्त वक्तव्य केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतेच 5 देशांचा दौरा करून परतले आहेत आणि यावर भगवंत मान यांनी सडकून टीका केली आहे. पंतप्रधान अशा देशांवर जातात ज्यांची नावं कुणालाही माहीत नसतात. यावर प्रतिक्रिया देताना परराष्ट्र मंत्रालयानं मान यांच्या टिप्पण्या बेजबाबदार आणि खेदजनक असल्याचं म्हटलेलं आहे. परराष्ट्र धोरणावर प्रश्न उपस्थित करण्याचा आपल्याला अधिकार नाही का, असा प्रतिसवाल भगवंत मान यांनी केलाय. गुजरातमधील वडोदरा पूल दुर्घटनेनंतर कार्यकारी अभियंता NM Naikwala, उपकार्यकारी अभियंता UC Patel आणि RT Patel, सहाय्यक अभियंता JV Shah यांना तत्काळ निलंबित करण्यात आलंय. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी वडोदरा आणि आनंद यांना जोडणाऱ्या गांभीरा पुलाच्या दुर्घटनेसंदर्भात सखोल आणि उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिले होते. अहवाल तयार करण्याची जबाबदारी तज्ज्ञांच्या समितीकडे सोपवण्यात आली होती. तज्ज्ञांच्या प्राथमिक चौकशीत दोषी आढळलेल्या संबंधित अधिकाऱ्यांवर तत्काळ निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
चिन्नास्वामी स्टेडियम चेंगराचेंगरी प्रकरणी एक सदस्य चौकशी आयोगानं अहवाल सादर केलाय. आयोगानं आपला अहवाल कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना सादर केला. स्टेडियममधील गर्दीचं व्यवस्थापन, सुरक्षा व्यवस्था यांसारख्या विविध पैलूंची चौकशी या अहवालामध्ये करण्यात आली आहे. तर या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी आणि भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी या आयोगाची स्थापना करण्यात आल्याची माहिती. भारताची टेनिसपटू राधिका यादव हिची 10 जुलैला गुरुग्राम येथील तिच्या राहत्या घरी गोळा झाडून हत्या करण्यात आली होती. धक्कादायक बाब म्हणजे तिचे वडील दीपक यादव यांच्यावरच तिच्या हत्येचा आरोप आहे. पोलिसांनी आरोपी वडिलांना ताब्यात घेतलेला असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती आहे. आणि त्यानंतर तिच्या वडिलांना आज न्यायालयामध्ये सुद्धा हजर करण्यात आलं. राधिका गुरुग्राममध्ये स्वतःची टेनिस अकादमी चालवत होती, मात्र तिच्या वडिलांना तिनं ती बंद करावी अशी इच्छा होती. राधिकाने नकार दिला आणि यातूनच तिची हत्या करण्यात आल्याची माहिती आहे.